Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त अशी आषाढ स्पेशल रेसिपी घेऊन आले आहे. हेल्दी अशी गव्हाच्या पिठापासून मस्त असे जाळीदार, पाहू शकता किती जाळीदार गुलगुले आपल्याला बनवायचे आहेत. पाहू शकता कमी वेळेत अगदी मी सांगते ते टिप्स वापरून मस्त असे जाळीदार खुसखुशीत मऊ तोंडात टाकताच मऊ फिलिंग्स होणारे आपले गुलगुले. चला मग वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी मी खिसून गूळ घेतलेला आहे. आता ह्या बाउलमध्ये हा गूळ मी टाकून घेणार आहे. मस्त असा खिसून घेतलेला आहे. चाकूनही तुम्ही कट करून घेऊ शकता. आता जेवढा गूळ ह्या वाटीने घेतला आहे तेवढंच मी पाणी घेणार आहे. एवढंच पाणी घेऊन आपल्याला हा गूळ पूर्ण विरघळू द्यायचा आहे. आपल्याला सारण गरम करून विरघळू द्यायचं नाही, तर अशाच कंडिशनमध्ये विरघळू द्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे विरघळण्यासाठी मी साईडला हा बाउल ठेवते. एक बाउल घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ ज्या वाटीनं गूळ आपण भिजू घातला आहे त्याच वाटीनं मी एक वाटी गव्हाचं पीठ, 1 2, अगदी ॲक्युरेट मेजरमेंट आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ मी हे चाळून स्वच्छ करून घेतलेलं आहे. तुम्ही ह्या ठिकाणी बिन चाळताही घेतलं तरी चालतं. चिमटभर, फक्त चिमटभर मीठ घ्यायचं आहे. कच्ची बडीशोप घ्यायची आहे भाजून बिना भाजता आणि 4 विलायची घ्यायची आहे. ह्याची कच्ची बडीशोप आणि विलायची साल काढून मी बारीक करून घेतलेले आहे. अशा प्रकारे आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता खसखस 1 चमचा घेतली आहे. तुमच्या आवडीनं ह्याच्यात सुंठ बी घालू शकता. मी फक्त बडीशोप आणि विलायची घातलेली आहे. तर अशाच प्रोसेसमध्ये आपला गूळ पूर्ण विरघळला आहे, पाहू शकता. आता अगदी स्टेप बाय स्टेप मी थोडं थोडं गुळाचं पाणी घालत आहे, पाहू शकता. अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. मस्त असं आपल्याला हळूहळू घालून घ्यायचं आहे. पहा अशा प्रकारे पूर्ण गुळाचं पाणी मी घालत आहे. पहा अशा प्रकारे पूर्ण गुळाचं पाणी घातलेलं आहे. जर कमी पडलं तर साधं पाणी घालायचं आहे, पण जेमतेमच घालायचं आहे. आता मी चमचा काढून घेते आणि हाताने प्रोसेस करते पीठ मळण्याची. तुमच्या गुळात थोडंसं केर कचरा वाटलं तर तुम्ही चाळून घेऊ शकता. मी ऑलरेडी गूळ चांगल्याला होता त्यामुळे मी चाळून घेतलेलं नाही. आता त्याच वाटीत थोडंसं मी पाणी घातलं आहे आणि अगदी आपण भज्याचं पीठ मळतोत ना त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी स्लोमध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मस्त बनवून घ्यायचं आहे. अगदी जेवढं तुम्ही मस्त फेटाल तेवढे जाळीदार आपले गुलगुले होतात, एकदम मस्त जाळीदार होतात. फेटण्याची प्रोसेस आपल्याला कमीत कमी 2 ते 3 मिनिट करायची आहे, जेणेकरून मस्त आपले जाळीदार गुलगुले होतात. मस्त असा विलायचीचा फ्लेवर वगैरे सुगंध येत आहे. तर पाहू शकता मस्त असं जजमेंट झालेलं आहे पिठाचं. अतिशय सुंदर एक जीव असं पीठ मी फेटून घेतलेलं आहे. पाहू शकता थोडासा वेळ लागणार का, पण आपल्याला प्रोसेस एकदम व्यवस्थित करायची आहे. मस्त असं हाताच्या साह्याने पीठ फेटून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं लागले आहेत. मस्त असं पीठ फेटून घेतलेलं आहे. चला आता आपण तळून पाहूया. मस्त कलरही आलेला आहे पिठाला. एकंदर आणखीन तुम्हाला जवळून दाखवते किती मस्त बेटर झालेला आहे. पहा किती सुंदर पिठाला कलर आलेला आहे. मस्त असं आपल्याला पीठ बनवायचं आहे. जर तुम्ही योग्य फेटल्यानंतरच आपले गुलगुले खुसखुशीत होतील. अगदी सेम भज्याचं पीठ ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. एकदम स्लोमध्ये मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर माझ्या पद्धतीनं गुलगुले केले, माझे टिप्स फॉलो करून, तर नक्कीच जाळीदार आणि मस्त मऊ लुसलुशीत असे आपले गुलगुले होतात. तर पाहू शकता किती सुंदर फेटला आहे. तर चला आता आपण तळून घेऊया. गॅस सुरू केलेला आहे. लोखंडी कढईत तेल ठेवलेलं आहे. भरपूर असं तेल ठेवलेलं आहे. मस्त असं आपलं तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. तर हे अशा प्रकारचं आपलं बाऊल आणि अगदी अशा प्रकारे छोटे छोटे घेऊन अगदी लो गॅसवर मी एक एक गुलगुला सोडत आहे. पाहू शकता अशा प्रकारे अगदी सहज सोडता येतील.
एवढे सुंदर पीठ आपलं झालेलं आहे, कारण मस्त असं आपण फेटून घेतलेलं आहे. जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित पीठ फेटणार नाही तोपर्यंत मस्त जाळीदार आणि गोल गुलगुले होणारच नाहीत. त्यासाठी तुम्हाला फेटावं लागेल. आणि तेल आपल्याला अतिशय कडक असं करायचं नाही, तर अगदी मीडियम तेल गरम करायचं आहे मस्त असं. तर पाहू शकता किती इझिली मला टाकता येतात गुलगुले, अतिशय सोप्या पद्धतीने टाकता येतात. पाहू शकता अशा प्रकारे मी कढई छोटीशी आहे त्याच पद्धतीने मी टाकून घेतलेले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे टाकून झालेले आहेत. आता मी 2 मिनिट आहेत त्याच कंडिशनमध्ये आपल्याला गुलगुले ठेवायचे आहेत. अजिबात आपल्याला खालीवरी करायचे नाहीत, कारण बॅक साईड म्हणजे खालची साईड आपली पूर्ण तेलातून सुट्टी झाल्याशिवाय आपल्याला गुलगुले हलवायचे नाहीत आणि गॅसची फ्लेम लोमध्ये ठेवायची आहे त्या स्टेजमध्ये. तर आखाड महिना चालू आहे आणि तळलेले पदार्थ कोणाला आवडत नाहीत बरे. आखाड महिन्यात प्रत्येकाला तळलेल्या चकली, कापण्या गुळाच्या, तशाच गुलगुलेही प्रत्येकाला आवडतील असेच आज ही रेसिपी आहे. एकदम भन्नाट चव देणारी आणि तोंडाला अतिशय खाते वेळेस मऊ मऊ अशी आपल्या ओठाला फिलिंग होणारी ही गुलगुलेची रेसिपी आहे. तर पाहू शकता टाकते वेळेस गुलगुले किती छोटे होते, मस्त असे आपले गुलगुले फेटण्यात आल्यात, त्यामुळे मस्त असा आकारही मोठा झालेला आहे. पाहू शकता. तर पाहू शकता 2 मिनटं झालेले आहेत. मस्त असे मी गुलगुले अगदी स्लो हाताने मी खालीवरी करत आहे. पाहू शकता मस्त असे गुलगुले मी खालीवरी करत आहे. पहा किती मस्त आकार आलेला आहे आणि कलरही किती सुंदर येत आहे. अगदी झटपट होणारी आणि तोंडाला मस्त चव देणारी ही रेसिपी आहे. आखाड महिन्यात तुम्ही प्रत्येकाने ही रेसिपी करण्यासारखी आहे, एवढी तोंड भरून चवदार रेसिपी आहे. पाहू शकता आहे त्या कंडिशनमध्ये 2 मिनटं ठेवलेले आहे, झारण्याने खालीवरी करत आहे. पहा अशा प्रकारे शकता मस्त असा कलर चेंज होत आहे, मस्त असा कलर गुलगुल्याला आलेला आहे. अगदी 2 ते 3 मिनिटातच मस्त अशी आपले गुलगुले तळून झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि किती मोठा गुलगुल्याचा आकार झालेला आहे. पाहू शकता तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर तेलाचे बुडबुडे ही आपले बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. आणखीन 2च सेकंदांनी आपल्याला गुलगुले काढून घ्यायचे आहेत. मस्त असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता मस्त मस्त सुगंध येत आहे. अगदी बडीशोप आणि विलायची फ्लेवर तर घरभर पसरला आहे, असा सुंदर सुगंध येत आहे. तर पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे, भन्नाट चव येत आहे. तर चला मग आता मी काढून घेत आहे. अशाच प्रकारे पहा, अशा प्रकारे आता मी पूर्ण गुलगुले काढून घेत आहे. उरलेलेही मी काढून घेतलेले आहेत. पहा, अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. तर तेल गरम झालेलं आहे. त्याच प्रोसेसनं त्याच पद्धतीनं मी पाहू शकता किती सुंदर मस्त गुलगुले आपले टाकता येतात. पहा, अशा प्रकारे अगदी इझिली टाकता येतात, कारण मस्त असं पीठ आपण फेटलं आहे. फेटल्यामुळे मस्त आपल्याला टाकता येतात. पाण्याचं मेजरमेंट अगदी ॲक्युरेट झालेलं आहे, जास्त पाणी झालेलं नाही, एकदम ॲक्युरेट आहे. त्यामुळे व्यवस्थित टाकता येतात आणि व्यवस्थित आकारही यायला आहे. तेलही अगदी आपल्याला पाहिजे तसंच मीडियम तापलेलं आहे, जास्त गरमही झालेलं नाही आणि जास्त थंडही नाही. तर पाहू शकता एक एक गुलगुले टाकून झाल्यानंतर उलते पालते होत आहेत, म्हणजे तेल एकदम ॲक्युरेट आपलं तापलेलं आहे. पाहू शकता अगदी मोजकेसे मी घातलेले आहेत. पहा, अशा प्रकारे सोडून झालेले आहेत आपले गुलगुले. सोडून झाल्यानंतर 2 मिनिटं आहे त्याच कंडिशनमध्ये ठेवायचं आहे. अजिबात आपल्याला हलवा हलव करायची नाही, कारण त्याचा आकार बदलतो आहे. त्या कंडिशनमध्ये 2 मिनटं ठेवले आहेत. मस्त असे आता आपण गुलगुले खालीवरी करून घेणार आहोत. पहा, मस्त असा आकार झालेला आहे. अशा प्रकारे खालीवरी करून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांनंतर आणखीन आपल्याला खालीवरी करून घ्यायचे आहेत. पाहू शकता मीडियम गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहेत. मस्त असे मोठे मोठे आपले गुलगुले झालेले आहेत. मस्त सुगंध दरवळत आहे. अशा प्रकारे मस्त हेल्दी रेसिपी आहे. नक्कीच तुम्ही आकाडमध्ये ही करून पहा, खूप खमंग लागते. गुळाची रेसिपी आहे, चव देणारी.
मस्त असा कलर चेंज झालेला आहे. तेलाची बुडबुडी ही कमी झालेली आहे. पाहू शकता, मस्त आकारही आलेला आहे. तर आता अशाच प्रकारे गुलगुले मी काढून घेते आणि पुढचेही अशा स्टेपमध्ये, अशाच प्रोसेसमध्ये तळून घेते. तर आषाढ स्पेशल गुलगुले गुळाचे मस्त हेल्दी झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत, किती भन्नाट असा मोठा आकार झालेला आहे आणि आतमध्ये पहा किती जाळीदार आणि अगदी मऊ लुसलुशीत असे आपले गुलगुले झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत. अगदी कोणचाही घेऊन पहा. आता आणखीन एक तुम्हाला दाखवते किती मस्त झाले आहेत आणि किती जाळीदार झाले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे मस्त गुलगुले जाळीदार आणि मऊ लुसलुशीत रेसिपी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, प्लीज प्लीज सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते. कमी वेळात भन्नाट चव देणारी ही रेसिपी आहे. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.